मध्ये समाज जो आहे तो Social मीडिया मेसेज टाकतोय की आता पुन्हा एकदा नेत्यांना गावबंदी, काय सांगा?
काय मिळालं जे लेखेत ना ते राजकारणी कोण आहेत काय आहेत ते, कारण समाजाला 75 वर्षात सगळ्यात मोठा कायदा सगळ्या सोयऱ्यांचा व्हायला ज्याच्यात नोंदी नाहीत त्यांना, मग सगळे मराठी आत जाणार आहेत, हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून जाणार आहे. त्यामुळे झालंय काय की समोरच्यांना असं वाटतं आता हे कायमचा विषय संपला, मग आपल्याला काय राहील निवडणूक लढवायला, म्हणजे काय विरोधींना सत्ताधाऱ्यातले बी येडपट काही ते म्हणते तर श्रेय कुणी घ्यायचा, तुमच्या श्रेयासाठी मी पट्ट्या आम्ही समाज असे तुम्हाला दोघाचा कार्यक्रम लावतो आम्ही, हा पण आमच्या त्या आदिदेशाची अंमलबजावणीच घेणार आहे, आम्ही दोघाचा कार्यक्रम लावतो तुमचा. कोणी किती टोळ्या वेगळ्या वेगळ्या केल्या काय देणं घेणं नाही आम्हाला, आमच्या गोरगरिबांना जे पाहिजे ते आम्ही घेणार आहेत. कोणी वेगळे आंदोलन करा नाही तर काय करा, समाजाचा त्याच्याशी काही संबंध नाही. कारण समाजाचा इथं, कारण अगोदर हे मान्य होतं 3.5 महिने तुम्हाला सगळ्याला सगळे सोयरे शब्द आता दिला घेऊ अचानक 3.5 महिन्यापूर्वी दिलेला आहे. हे जे तुम्ही नाव घेताय ना Maharashtra भरातले, यांना सगळ्याला विचारून घेतलेला आहे, त्याचा आधी सुद्धा निघाले ना भाऊ. हा मग कशाला आंदोलन, तेव्हा झोपले होते, आता श्रेयासाठी लफडं चालू आहे, काही नाही. मायबाप मराठ्यांना सांगतो Maharashtra त काय आंदोलन उभं राहणार आहे, Social मीडिया चालणार फक्त श्रेयासाठी चाललंय. सगळे सोयरे शब्दाला जर विरोध होता तर तेव्हा कशाला हा म्हणले मग आमचेच, हा म्हणलाच कशाला तुम्ही, तेव्हा चांगला होता. आता तुम्हाला फक्त तुम्ही टीव्हीवर दिसायसाठी आणि तुम्हाला श्रेय घ्यायसाठी चाललंय. हा तुम्ही 75 वर्षात कम नाही दिला, आता लागला नाटक करायला.
गावबंदीचं मेसेज फिरतायत पुन्हा.
नाही ते मी बघितलं नाही, त्याच्यामुळे मी अधिकृत बोलू शकत नाही त्याच्यात.
गावबंदी आहे का नाही मग आता राज्यात?
ते आता समाज 10 तारखेला समाज ठरवून काय 10 तारखेला बैठक आहे.
पाटील, आधी सूचनेच्या नंतर आज पहिल्यांदा मंत्रिमंडळाची बैठक.
देवदेवतांच्या सगळ्या संस्थांचे त्यांनी आता पुरावे घेतलेत. 33, 34 ते घेत नव्हते, घेतलंय का नाही घेतलं हे 12वा मुद्दा आहे. कमून नाही घेतलं 75 वर्षात, ते फक्त पीक पाहणी अहवालात तपासायचे समिती, 14 नंबर तपासत नव्हते, जन्म दाखले घेत नव्हते. हे 4 घ्यायला लागलेत, हेच आंदोलनाच्या गोरगरिबांचं यश आहे. तुमचं नसन रे, तुम्हाला वाटतंय काय नाही मिळालं, तुम्हाला नाही मिळालं, तुम्हाला पैसे आणि पद पाहिजे होते, मी आहे तर तुम्हाला पैसे नाही पद नाही, तुमचं दुकान बंद. आणि आता तर तुम्हाला उघडच पाडणार आहे, तुमच्या मागच्या नेत्याला सुद्धा उघडं पाडणार आहे मी. आम्ही त्यांचे नावच शोधलेत, ह्यो कार्यकर्ता कोणाचा आहे आणि याला त्याचा नेता बोलायला लावतोय. तुम्हाला बी उद्या नेत्यांनाही सांगतो, तुम्हाला उद्या मराठ्याच्या दारात उभं राहायचे. तुम्ही आता कार्यकर्त्याला बोलायला लावता, तुमच्या बोलायला कार्यकर्त्याच्या प्रश्नाचं उत्तर माझा मराठा विचारणार आहे तुम्हाला, बघा विचारतोय का नाही. तुमचा कार्यकर्ता Social मीडियावर उलटा आंदोलनाच्या बद्दल का लिहित होता विचारणार आहे तुम्हाला. नसता तुमचे कार्यकर्ते गप बसवा, तुम्हाला कुणाला श्रेय पाहिजे सत्ताधाऱ्याला म्हणून तुम्ही तुमचे लोक लिहायला पाठवले. विरोधकांना यांच्या हाताने मिळायला लागले म्हणून तुम्ही लिहायला लावायला लागला तुमच्या कार्यकर्त्यांना, तुमच्या कार्यकर्त्याला तुम्ही थांबवा.
याच्यात 13वा मुद्दा झालाय आंतरवालीसह Maharashtra.
होते की त्यांनी 16 तारखेला राजीनामा दिला, मात्र ते आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत उपस्थित आहे.
आणि या बैठकीमध्ये अध्यादेशावर चर्चा होऊ शकते.
चर्चा होणार होऊ शकते.
ते काय शान आहे का? मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला आणि मंत्रिमंडळाला त्याला कळतच नाही आपण काय केलं ते. ना आता मी खरंच डॉक्टर पाहिजे होतो, त्याच्यावर त्याच्या मेंदूवर रोग झाला दिसतो. त्याला काय बोलत त्या ध्यानातच राही ना. आता लय कुंकडे बोलायला लागले. त्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आहे, गोर गरीब मराठे हे ओबीसी जात नव्हते, हे गेले तर 57 लाख गेले. आता याचा आकडा लाखात गेलाय परिवाराचा, त्याच्यामुळे हे करोडच्या पुढे चालला. ती एक एकूण धाके हे सगळे सोयरे आले, ते एक ते म्हणतो मग एवढं एवढं गरीबाचं पोरग लढ आपण किती मोठाले होतो, आपण हरलोतच ना मग ओबीसीत गेलो. त्यामुळे ते ना ते रच्ची झोपत नाही वाटत. मी डॉक्टर असतो त्याचं मेंदू तपासायला गेलो असतो मी. ते आता हो ना,
आज आज अधिसूचनेवर चर्चा होणार आहे. त्यात मराठा मंत्री पण आहेत. या मंत्र्यांना तुमचं काय आव्हान असणार?
मंत्र्यासह सगळ्यांनाच आधी सूचना जी काढली अध्यादेश तो 15 तारखेला त्या कायद्यात रूपांतर करून त्याची अंमलबजावणी करायची. सगळ्यांना सांगणं, कोणी गोरगरिबांच्या लेकराच्या अन्नात माती घालायचं काम करायचं नाही. नसता पुढं तुम्हाला पुन्हा मराठ्यांच्या दारात यायचं हे सुद्धा ध्यानात ठेवा. आणि त्याला बोलीत जाऊ नका अध्यादेश वाचायला, त्याला वाचता येत नाही.
पाटील भुजबळ साहेब प्रत्येक भाषणात काल पण बोलले की काय बुवा आमची लायकी नाही, लायकी नाही.
मग तू तुपला बघ मला आहे का नाही, मी म्हणलो का तो आहे का नाही, तू तुपले ठरव आहे का नाही. तू मंत्रीच ते डाग आहे राव, ओबीसी बांधवाला डाग आहे. आता तर काल तर ते इतकं गदळ बोललं, ते नावे बांधवाला म्हणला ते चप्प्याच करू नका म्हणे मराठी काय हा आमच्या आमच्याच भादरा म्हणे तो.
तुमचं आपसापसातच तुमचं भांडण.
आणि तो त्याचेच भादराला लागले सगळे नावे आता खपा खप. आणि ते मुंडलेल्या ब्लेडने सुरू केलं ते त्याचे भादरायला. आता आता ते नवीन ब्लेडने टाकलं, मुंडलेलं मुंडलं खरखर वाजलं पाहिजे. काय गोरगरिबाचं तुला काय बोलावं काय नाही. मी प्रामाणिक सांगतो आणि तुम्ही साक्षीदार आहेत मीडियाचे बांधव, मी ओबीसी बांधवांना ग्राउंड लेवलवरच्या एक शब्द आणखी नाही वाईट बोलणार, त्याला नाही सोडा आणि त्याला सोडणार बी नाही. कारण आम्ही शेवटी एकमेकात आम्हाला रोज राहायचंय, आम्ही एकमेकाच्या शेजारी आहेत, आम्ही सुखादुखात आम्ही एकत्र आहेत. तुला काय होतंय दिवस सगळ्याला नोकऱ्या नाही बांधव, उद्याच्याला आम्ही आव्हान करतो नाही बांधवाला सगळ्या, तुम्हाला जर प्रत्येक घरातल्या माणसाला नोकरी देत असला ना, नका करू आमच्या घ्या त्याच्याकडून नोकऱ्या सगळ्या. आणि ते नाही दिला ना त्याचा थुतारच त्याच्या ठेवण्याखाली अरे आपलं चांगलं चाललंय राव, कशाला आमच्या जाती तेढ निर्माण करतो? आमचं गोरगरिबाचं, नावी बांधवांचं, ओबीसी बांधवांचं, मराठ्यांचं चांगलं आहे गाव लेवलवर. तू कशाला माणसं अंगावर घालतो एकामेकाच्या? तू काय देणार आहे त्यांना? 10 रुपयाचा बाजार देणार आहे का एखाद बार घेऊन? मग चाललंय ना आमचं चांगलं, एकमेकाला साथ देतो, एकमेकाला उसने देतो, घेतो, बाजारात देतो, जेवाऱ्या घेतो, ते आम्हाला मदत करतात, आम्ही त्यांना करतो, चाललंय ना सगळं. लय इतकं खोडीच आहे ते. ते एखाद बार त्याच्या प्रेशर इतकं डोक्यावर येऊन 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 ते टुपकन वर जातं काका एखादीशी. सांगता नाही खाता संध्याकाळी कांदे नको आता.
15 तारखेला राज्य सरकार याच्या कायद्याची अमंलबजावणी करणार आहे असं तुम्ही म्हणताय, तर मग हे तुम्ही 15 तारखेपर्यंत का थांबत नाही? 10 तारखेलाच उपोषणाला का बसताय?
मला कुठं म्हणलेत? मी त्याच्यात 2-4 मुद्दे आहेत, कारण कायद्याची अंमलबजावणीची प्रक्रिया सुद्धा असते, ती त्यांना 10 तारखेपासून सुरू करावं लागणार आहे, ती प्रक्रिया सुरू करावं लागणार आहे. केसेस आंतरवालीसह Maharashtra तले घेण्याची प्रक्रिया सुरू करावी लागणार आहे. त्यांना शिंदे समितीकडं हैदराबादचा जे गॅजेट आहेत तिन्ही पण ते देण्याची प्रक्रिया सुरू करावी लागणार आहे. त्यांनी 10च्या अगोदर सुरू करतात का तिन्ही पण, मग बघू. या तीनही प्रक्रिया त्यांना सुरू कराव्या लागणार आहेत 10 तारखेला त्या आत. ह्या प्रक्रिया तो सुरू करणार आहेत का? बहुतेक त्याच्यावरच आज बैठक असू शकते. मला आमरण उपोषण करायचं म्हणजे माझ्या समाजाचं कल्याण करायचं आणि ते आमरण उपोषण सार्थक होते. इकडं प्रश्नाची प्रक्रिया सुरू झाली तर, नसता मी बसणारच. त्याच्यासाठी 10 तारखेला.
तुमच्या उपोषणामुळे त्यांच्यावर दबाव येईल सरकारवर.
दबाव ये काय दबाव येतो त्यांच्यावर, मग मला उपोषण सोडायलाच आले नाही 2 दिवस ते मागं सोडायचं म्हणून. मी माझ्या समाजासाठी करतोय. प्रक्रिया 10 तारखेपासून ती सुरू झाली पाहिजे. मग हैदराबादचं गॅजेट असेल, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट असेल, सातारा संस्थांचं गॅजेट असेल, सगळे सोयऱ्यांची कायदा पारित करण्याची प्रक्रिया असेल, केसेसची प्रक्रिया असेल, ही तुम्हाला 10 तारखेपासून सुरू करावी लागणार आहे. कारण कायद्यात रूपांतर करताना त्याची प्रक्रिया आधी सुरू करावी लागते, ते करणं गरजेचं आहे. मला विशेष त्यासाठी आणि ह्या गोरगरिबांचा नोंदी मिळाल्या नाहीत त्यांना सगळे सोयऱ्याच्या माध्यमातून प्रमाणपत्र मिळावे, तर सगळा Maharashtra तला मराठा समाज आरक्षणात जावे म्हणून ते उपोषणाची घोषणा करायला लागली आणि 10 तारखेपासून ती प्रक्रिया सुरू झाली पाहिजे म्हणून. 15च्या नंतर करून अधिवेशन संपन्न 15ला आणि त्याच्यानंतर काय करू मग? मग नाटक हे तिथून पुढे करणं म्हणजे महा नाटक आहे. कारण मी स्पष्ट बोलणार आहे माझ्या जातीसमोर, त्यामुळे तर जात मला मुलगा म्हणून पाठीशी हे यांचं टमरा वाजवलं ते व्हॉट्सअप फेसबुकवर लिहिणाराला ते कमेंटच वाचित नाही खाली.
पाटील, बऱ्याचशांमध्ये गैरसमज आहे, समजा आपली जी